नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे या VOOK कंपनीच्या वायरलेस मायक्रोफोनचा रिव्ह्यू. ठीक आहे, तर तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओ पाहत असाल तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा नॉईस आहे आणि कधी कधी व्हॉइस कमी जास्त आहे. ठीक आहे, तर तशा पद्धतीचे जे प्रॉब्लेम्स आहेत तेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण हा डिव्हाइस मागवलेला आहे. तर हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे, याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन. ठीक आहे, तर चला आपण बघूयात याचं Unboxing आधी, मग त्याच्यानंतर आपण याच्यात काय काय equipment आले ते पाहूयात, मग त्याच्यानंतर आपण याला Actual Use करून बघूयात. ठीक आहे, तर आत्ताच आपण वायरलेस मायक्रोफोनचं Unboxing पाहिलं. ठीक आहे, तर आता आपण बघूयात त्याच्यामध्ये आपल्याला कोणते कोणते equipment भेटलेले आहेत. ठीक आहे, तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा वायरलेस मायक्रोफोन, हा एक न भेटता आपल्याला दोन भेटलेले आहेत. ठीक आहे, तर एक आपण स्वतः लावू शकतो, एक आपण समोरच्या व्यक्तीला देऊ शकतो जर आपण संवाद साधत असू किंवा मग आपण क्वेश्चन आन्सरिंग करत असू त्यावेळेस. ठीक आहे, तर त्याचबरोबर आपल्याला इथे दोन केबलसुद्धा भेटलेले आहेत, चार्जिंग केबल. तर आपण हे चार्जिंग केबल इथे लावू शकतो. याच्यामध्ये आपल्याला चार्जिंग केबल लावण्यासाठी ही जागा आहे, तर इथं अशा पद्धतीने लावून आपण हा वाला पार्ट पॉवर बँकला लावू शकतो. ठीक आहे, तर हे झालं मायक्रोफोनबद्दल. आता त्याच्यानंतर हा आहे रिसिव्हर. ठीक आहे, तर हा रिसिव्हर आपल्याला मोबाईलला लावावा लागतो. ठीक आहे, तर चला आपण बघूयात हे अशा पद्धतीने आपण मोबाईलला लावू शकतो. ठीक आहे, तर समजा आता आपल्या मोबाईलची चार्जिंग कमी आहे आणि आपल्याला रेकॉर्डिंगसुद्धा करायचं आहे, तर त्यावेळेस आपण इथे त्याला आपण सी टाईपचं हे सुद्धा आहे, पोर्टसुद्धा आहे, म्हणजे आपण इथे डायरेक्टली आपण याला हे कनेक्ट करून आपला मोबाईलसुद्धा चार्ज करू शकतो आणि आपण आपला रेकॉर्डिंगसुद्धा चालू ठेवू शकतो. ठीक आहे, तर हे आहे त्याचं फीचर. आणि समजा आता आपल्याकडे ॲपलचं मोबाईल आहे, मग त्यावेळेस आपण या रिसिव्हरला हा एक्स्ट्राचा जो पोर्ट दिलेला आहे त्यांनी हा ॲपलचा केबल दिलेला आहे, तो आपण याला कनेक्ट करून हे ॲपलच्या डिव्हाइसला लावू शकतो. ठीक आहे, तर हे झालं रिसिव्हरबद्दल. आणि आता आपल्याला भेटलेलं हे चार्जिंग केस, म्हणजे हा पॉवर बँकच म्हणू शकतो आपण. जसं आपल्याला नॉर्मल आपल्याला एअरबड्सला वगैरे भेटतात त्या पद्धतीचं हे आपल्याला या डिव्हाइसला चार्ज करण्यासाठी हा चार्जिंग केस भेटलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने हा आहे आणि सेम आपल्या जशा पद्धतीचं एअरबड्स असतं त्याच पद्धतीचं हे आहे. ठीक आहे, आणि आपण याच्यामध्ये हे ठेवून चार्ज करू शकतो. जेव्हा आपलं काम संपेल तर आपण याच्यामध्ये ठेवून टाकू शकतो, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला भेटलेलं आहे हे कवर. आता हे कवर शक्यतो आपण आपला आवाज स्मूथ होण्यासाठी वगैरे आपण हे वापरू शकतो, ठीक आहे. तर हे एवढे डिव्हायसेस किंवा एवढे equipment आपल्याला भेटलेले आहेत, ठीक आहे. याला ॲक्च्युअल या मोबाईलला कनेक्ट करून आपण त्याचं रेकॉर्डिंग करूयात, म्हणजे कशा पद्धतीनं आवाज येत आहे, नॉईज कॅन्सल होत आहे की नाही वगैरे आपण चेक करूयात, ठीक आहे.
तर आता आपण या मोबाईलला वायरलेस मायक्रोफोन लावलेला आहे. तुम्ही ते बघू शकता, या वायरलेस मायक्रोफोनची ग्रीन कलरची लाईट चालू झालेली आहे आणि त्या रिसिव्हरला रेड कलरची लाईट चालू झालेली आहे. म्हणजेच हा मायक्रोफोन चालू आहे आता आणि मी जे काही बोलत आहे ते सगळं या मायक्रोफोनमधून रेकॉर्ड होत आहे, ना की मोबाईलच्या डिव्हाइस मायक्रोफोनमधून, ठीक आहे. तर तुम्ही आता इथं बॅकग्राऊंडला सुद्धा थोडंफार नॉईज आहे, ते रेकॉर्ड होतं की नाही आपण बघूयात. मी काही सेकंद शांत बसतो आणि आपण बघूयात. तर इथून गाड्या मोटरांचा आवाज येत आहे, कारण इथून जवळच 200 मीटरच्या अंतरावरच रोड आहे, त्यामुळे तिथून गाड्या मोटरांचा आवाज मला येत आहे, हॉर्नचा सुद्धा आवाज येत आहे. आता ते रेकॉर्ड झालं की नाही आपण बघूयात नंतर. आणि आता मी हे कॉलरला लावून बघतो की आवाजमध्ये काय फरक पडतो का, ठीक आहे. तर आता मी हे कॉलरला लावून बोलत आहे, मे बी आवाजामध्ये थोडंफार फरक जाणवत असेल, मे बी आवाज थोडासा दबल्यासारखा वगैरे काहीतरी वाटत असावा कदाचित. हे झालं आपलं विदाऊट कव्हर. आता आपण हा कव्हर लावून आवाज ऐकूयात की काय फरक पडतो का याच्यामुळे पण, म्हणजे आवाज सॉफ्ट होतो का नाही वगैरे बघूयात, ठीक आहे. तर आता मी जे काही बोलत आहे ते या कव्हर लावून बोलत आहे, ठीक आहे. तर मे बी आता माझा आवाज थोडासा दबल्यासारखा किंवा थोडासा सॉफ्ट झालेला असावा कदाचित. चला मी आता हे ना माझ्या कॉलरला लावून बघतो. तर आता माझा आवाज कसा येत आहे काय माहिती, कदाचित प्रॉपर येत असावा किंवा थोडासा आवाज दबल्यासारखा किंवा थोडासा सॉफ्ट झालेला असावा आवाज. तर आता याच्यानंतर मी काय करतो, आता इथं माझं हे कॅमेरा चालू राहील आणि हा डिव्हाइस चालू राहील. मी आता इथून थोडंसं दूर जाईन आणि तिथून मी आवाज रेकॉर्ड करेन, म्हणजे मला ते रेंज व्यवस्थित आहे की नाही ते कळून जाईल, ठीक आहे. तर चला मी आता जातो. तर आता ना मी थोडंसं दूर आलेलो आहे त्या डिव्हाइसपासून, म्हणजे जिथं मोबाईल रेकॉर्डिंग ठेवलेला आहे त्याच्यापासून मी लांब आलोय आणि मी इथून हा रेकॉर्डिंग करत आहे. तुम्ही ते बघू शकता अजून सुद्धा ग्रीन सिग्नल चालू आहे, म्हणजे इथंपर्यंत त्याची रेंज आहे. अजून मी आता थोडंसं इथून सुद्धा लांब जाऊन बघेन की ते रेकॉर्ड होतं का, ठीक आहे. तर चला मी अजून इथून लांब जाऊन बघतो थोडंसं.
आता मी त्या रेकॉर्डिंग रूमपासून लांब आलेलो आहे आणि आधी अजूनसुद्धा ग्रीन सिग्नल चालू आहे आणि कदाचित माझं रेकॉर्डिंग व्यवस्थित होत असावा. आता ना मी रोडकडे आलो, म्हणजे थोडंसं हायवेजवळ येतो आहे. मे बी आता आवाज थोडंसं बॅकग्राऊंड नॉईज कदाचित रेकॉर्ड होत असेल, पण इथं तरी ग्रीन सिग्नल अजून आहे. आता मे बी एक आहे आणि आवाजसुद्धा रेकॉर्ड होत असावा. चला आता परत वर जाऊन बघूया. तुम्ही बघितलं आत्ताच मागे गाडी गेलेली आहे, मे बी त्याचं रेकॉर्ड झालं असेल कदाचित. तर आता मी परत प्रिव्हियस रूमकडे चाललो आहे. तुम्ही बघू शकता अजून इथं हे चालूच आहे. आता परत एकदा मी इथं गॅलरीत आलेलो आहे आणि परत परत थोडंसं रेकॉर्ड करतोय. कदाचित तुम्हाला आता बॅकग्राऊंड नॉईसमध्ये गाड्यांचा वगैरे आवाज येत असेल, कारण इथं गाड्यांचा आवाज मला येत आहे. त्याच्यात रेकॉर्ड होतंय का नाही ते तुम्हाला माहिती, बघू आपण काय होतं, मी नंतर बघेनच. तर चला आपण जाऊयात आता. तर आता मी बरंच लांबपर्यंत जाऊन आलो आहे आणि रेकॉर्डिंगमध्ये हे फरक पडला आहे का बघू आपण, म्हणजे सगळं व्यवस्थित रेकॉर्ड झालं आहे का, काही कट वगैरे झालं आहे का, काय झालं आहे बघू आपण. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आता आपण काय काय बघितलं, आपण बघितलं की मोबाईल दूरपर्यंतसुद्धा हे ग्रीन सिग्नल चालू आहे, म्हणजे कदाचित रेकॉर्डिंगसुद्धा व्यवस्थित झालं असेल. तर अजून एक याच्यामध्ये 3 लेवलचं नॉईस कॅन्सलेशन आहे. जे इथं ग्रीन कलरचं जे लाईट दिसतं ते आपण जेव्हा एकदा बटन क्लिक करतो तेव्हा एकदा ब्लिंक होतं, आणि जेव्हा आपण सेकंड टाईम बटन क्लिक करतो तेव्हा ते दोनदा ब्लिंक करतं, आणि तिसऱ्यांदा क्लिक केल्यानंतर ते तीनदा ब्लिंक करतं. म्हणजे ते 3 लेवलचं नॉईस कॅन्सलेशन आहे. ठीक आहे. तर पहिल्यांदा ब्लिंक केलं म्हणजे तो नॉर्मल आपला रेकॉर्डिंग चालू झालेला आहे. ठीक आहे. आता मी एकदा क्लिक करतो इथे, तर तुम्ही इथे पाहू शकता आता हे दोनदा ब्लिंक झालेलं असणार, म्हणजे तर आपला थोडंसं नॉईस कॅन्सलेशन लेवल थोडंसं वाढलेलं आहे. ठीक आहे. आणि मी आता तिसऱ्यांदा क्लिक करतो तर ते 3 वेळा ब्लिंक केलेलं आहे, म्हणजे आता आपलं हाय लेवलचं नॉईस कॅन्सलेशन आहे. आता या लेवलला कदाचित बॅकग्राऊंडचं जे नॉईस आहे, लाईक गाड्यांचा वगैरे आवाज, ते कदाचित येत नसावा. तर आपण ऐकूयात 2 सेकंद शांत बसून. ठीक आहे. तर तुम्ही इथे बघितलात, म्हणजे तुम्हाला ऐकू येत असेल की नाही माहीत नाही, पण बॅकग्राऊंडला थोडंसं गाड्यांचा आवाज आहे अजून पण. ठीक आहे. तरी असं 3 लेवलचं नॉईस कॅन्सलेशन आहे याच्यामध्ये.
तर आता मी हा वायरलेस मायक्रोफोन काढून नॉर्मल रेकॉर्डिंग करत आहे. जर याचं रिव्ह्यू करायचं झालं तर याच्यामध्ये बेस्ट म्हणजे काय, याच्यामध्ये 2 आपल्याला मायक्रोफोन भेटत आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला ॲपलसाठी हे त्याचं सेपरेट पोर्ट भेटत आहे आणि त्याचबरोबर आपल्याला चार्जिंग केस भेटत आहे.
आणि जर नॉईसचं आपण जर व्हॉईस आणि नॉईसचं बघितलं तर याच्यामध्ये नॉईस बऱ्यापैकी कॅन्सल होत आहे. म्हणजे जेव्हा आपण लेवल 3ला जातो तेव्हा नॉईस बऱ्यापैकी कॅन्सल होत आहे, पण हेच की थोडंसं आवाज दबल्यासारखं वाटत आहे, है ना. म्हणजे लेवल 2ला ठेवून आपण रेकॉर्डिंग करू शकतो असं मला वाटतं. आणि मुख्य म्हणजे आपण जेव्हा लांब राहू तेव्हा आपल्याला डिव्हाइस आणि आपलं अंतर वाढल्यानंतर आपला जो व्हॉईसमध्ये जो फरक पडतो, म्हणजे आवाज थोडासा आपला कमी आवाजात रेकॉर्ड होतो, ते मात्र याच्यामधून रिझॉल्व्ह होऊन जाईल. त्यामुळं मला वाटतं हा 2000 रुपयामध्ये हे जे डिव्हाइस आहे ते बेस्ट आहे. तुम्हीही ऑर्डर करू शकता हे VOOK कंपनीचं वायरलेस मायक्रोफोन.
तर आता मी पुन्हा हा डिव्हाइस कनेक्ट केलेला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या VOOK कंपनीच्या वायरलेस मायक्रोफोनची रिव्ह्यू कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.